संभाजी महाराजांचा विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा, मला बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला.
या विकृत मानसिकतेचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या अनिल परबांचा आज या ठिकाणी आम्ही धिक्कार केला. कारण काल सभागृहामध्ये अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला आणि माझा पक्ष बदलण्यासाठी छळ होतोय आणि असं असताना छत्रपती संभाजी महाराजांशी तुमची तुलना होते, हे रेकॉर्डवर त्या ठिकाणी बोलू का? तर रेकॉर्डवर त्या ठिकाणी घ्या. आणि राज्यपालांचं अभिभाषण गेलं कबुतराच्या भोकात, अशा प्रकारचे किळसवाणं वक्तव्य अनिल परब सारख्या जबाबदार आमदाराला शोभणारं नव्हतं. आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर प्रेम करणारा महाराष्ट्र आणि हिंदुस्थान आहे आणि म्हणून तमाम छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम करणारे सरे शिवभक्त, संभाजी महाराजांचे भक्त म्हणून या ठिकाणी आम्ही आमदारांनी पायऱ्यांवर या ठिकाणी अनिल परबांचा धिक्कार केला. त्यांनी जी स्वतःची संभाजी महाराजांशी तुलना केली त्याबद्दल त्यांनी सभागृहात जाहीर माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांचं निलंबन करावं अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे.